लक्षात आलेला आहे.
नाही, त्याची गरिमा तुमच्या लक्षात राहील, त्यासाठी मी शब्द पाठवून दिला.
नवनाथजींकडे जाते, एकच विनंती आहे, कुठल्याही पद्धतीची आपण व्यक्तिगत टिप्पणी करू नको आणि नवनाथजी, आपण थोडक्यात तुम्हाला काय म्हणायचं ते मांडा.
सुषमा आजी ज्या पद्धतीनं सरडा वगैरे अशा पद्धतीची भाषा भारतीय जनता पार्टीमध्ये वापरतायत, सुषमा आजी 12 पक्ष फिरून आलेले आहेत. सुषमा आजी बाळासाहेब ठाकरेंबद्दल काय म्हणत होत्या?
नवनाथजी, विनंती करतेय, आपण व्यक्तिगत पातळीवरती कुठलीही टीका नको करूया.
सुषमा ऐका, नाही त्यांनी मला वैयक्तिक टिप्पणी केली. पूर्वीजी आता ऐकून घ्या, पूर्वीजी आता ऐकून घ्या, माझं बोलणं पूर्ण करू द्या.
नाही, मी लहान बाळांच्या मनावर घेत नाही.
सुषमा आजी ज्या पद्धतीनं सरडा वगैरे भाषा बोलतात,
ताई, तुम्ही काळजीच करू नका, तुम्ही काळजीच करू नका, मी अशा
तुम्हाला दोघांनाही विनंती आहे,
जे 12 पक्ष फिरून
मुद्द्यांचं मनावर घेत नाही.
मूळ विषय आपला बाजूला राहील असं आपण काही करू नये.
आले, ज्यांना वैचारिक वारसा शून्य आहे, ज्यांचा वैचारिक वारसा बाळासाहेब ठाकरेंना थेरड्या म्हणण्यापर्यंत यांचा स्वभाव, आणि हे वैचारिक वारसाबद्दल सांगणार का? आणि यांना hindutva कधीपासून आठवतंय?
माझी विनंती आहे, आपण या मुद्द्यावरती आता आपला मुद्दा सोडून आपण बोलायला नको आणि त्याचबरोबर पातळी सुद्धा आपण एक कुठेतरी आहे हे मान्य करत आपण पुन्हा एकदा या मुद्द्यावरतीच
यांना hindutva, पूर्वीजी आता
आपले
राहूया अशी मी विनंती करते तुम्हाला दोघांनाही.
मला बोलू द्या, पूर्वीजी मला बोलू द्या.
ताई, मी फक्त 5 सेकंद आपले घेते.
ज्या पद्धतीनं Uddhav Thackeray असतील किंवा Shiv Sena पक्ष असेल, यांचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाहीये. यांचं hindutva हे राजकारणापुरतं आहे, यांचं hindutva फक्त मत मिळवण्यापुरतं आहे. पाकिस्तानचे झेंडे उबाठा गटाच्या मिरवणुकीत फिरत होते.
नवनाथजी, आपण बाळासाहेबांचं आता नाव घेतलं, परंतु त्यांनी भारत पाकिस्तान सामने होऊ दिले नव्हते हेही तितकंच खरंय.
पाकिस्तानचे झेंडे
राजूजी, खरंय ना?
पूर्वीजी पाकिस्तानचे झेंडे फडकवत होते. हे काय सांगणार हिंदुत्वाच्या गप्पा?
नाही, एक गोष्ट लक्षात द्या पूर्वीजी, की तुम्ही जे म्हणताय की सामने झाले नव्हते, त्याचं कारण होतं की भारतामध्ये पाकिस्तान येऊन मॅच खेळण्यासाठी उत्सुक होता आणि त्याला बाळासाहेब ठाकरेंनी, हिंदू हृदय सम्राटांनी त्याला विरोध केला होता. कारण आपण एकमेकाच्या भूमीमध्ये जात नाही आहोत, त्यांना आपल्याकडे नेत नाही आहोत, आपण तिकडे जात नाही आहोत. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की ज्या स्वाभिमानाच्या, देशप्रेमाच्या आणि सिंदूरच्या प्रेमाच्या गोष्टी जो उबाठा सांगतो, त्या उबाठाला जनाची नाही तरी मनाची तरी पाहिजे. कारण ज्यावेळी हे हत्याकांड घडलं त्यांच्या घरी उबाठाचा कोण नेता गेला नाही, जे आता सिंदूरच्या गोष्टी करतायत. एकही जण त्या माता भगिनीकडे गेला नाही.
हम्म हम्म
पहलगामला जाणं तर सोडा, पण अहो त्यांच्या घरी कल्याणला कोण गेलं नाही.
बर
आणि ते लोक आता देशप्रेम आणि सिंदूर पाठवण्याच्या गोष्टी करतायत.
बर राजूजी, आपला मुद्दा कळलेला आहे.
अहो जनाची वेळ मनाची तरी उबाठाकडे पाहिजे.
मला सचिनजींना पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की जे आंदोलन शिवसेनेतर्फे होणार आहे त्याच्यामध्ये काँग्रेस सुद्धा सहभागी होणार आहे का?
त्याच्यामुळे कोणत्या नैतिक अधिकाराने ते बोलतायत?
नाही, पहिली गोष्ट, हा त्यांच्या पक्षांतर्गत जरी विषय असला त्या आंदोलनाचा, परंतु निश्चितपणे देश पातळीवरती या भावना निश्चितपणे प्रत्येक जणाच्या मनात आहेत. कारण ज्या पद्धतीनं आज तुम्ही diplomatic relationship भारतीय पाकिस्तानसोबत तोडलेला आहे, एकंदरच सगळे जे काही अधिकारी आहेत त्यांचे परत पाठवले होते. आम्हाला जे ज्या पद्धतीनं दाखवण्याचं चित्र दाखवण्याचा प्रयत्न मोदीजींनी स्वतः केलेला आहे, तेच मी सांगतोय. आज अनेक लोक त्या ठिकाणी त्यांचे म्हणजे 26 जणांचे प्राण तिकडे गेले होते. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जेव्हा operation sindoor झालं, आपले सैनिक त्यांचे शहीद झालेले आहेत. त्या शहीद झाले हे देखील मानण्यासाठी नाही, ऐकून घ्या.
पण सचिनजी, प्रत्यक्ष सहभाग असणार आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा या आंदोलनामध्ये?
पूर्वी पहिली गोष्ट अशी, पूर्वीजी एक लक्षात घ्या, याची पार्श्वभूमी लक्षात घ्या, किती संतापजनक आहे की आज ज्या पद्धतीनं जगाच्या पातळीवरती तुम्ही जेव्हा संसदेचे अनेक नेत्यांना पाठवलं, खासदारांना पाठवलं आणि सांगितलं की पाकिस्तान दहशतवादाचं केंद्र आहे, त्यांच्याबरोबरच तुम्ही जाऊन तेव्हा सामने खेळताय, कुठल्या तोंडाने खेळता? केवळ जैश आहे म्हणून? म्हणजे ह्यापेक्षा संतापजनक बाब कुठली असू शकणार नाही. तुम्ही तिकडे जाऊन बिर्याणी सांगायची, खायची, नवाज शरीफा बरोबर सांगायचं, नंतर रिलेशन तोडायचं, नमस्ते ट्रम्प करायचा आणि नंतर आता हिंदी चिनी भाई भाई करायचं. म्हणजे तुम्हाला जसं पाहिजे तशा पद्धतीनं लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करताय. ह्याला भोंगळ राष्ट्रवाद म्हणतात, ह्याला दुटप्पीपणा म्हणतात, याला या देशातल्या लोकांच्या किंवा त्या ठिकाणी जे काही शहीद झाले त्यांच्या खऱ्या अर्थानं त्या रक्ताचा अपमान असं म्हणतात. त्यामुळे केवळ नुसत्या नौटंकीबाज घोषणा द्यायच्या की माझ्या रगो में खून नाही, गरम खून गरम सिंदूर बहरा है.